माझा गुण गौरव आहे की काय की साहेबांनी इतकं मला कौतुक केलं की मी कुठे बघावं मला कळलं नाही मी सतत खाली बोलत होतो आपण सगळ्यांनी बघितलं असेल कारण का एवढं कौतुक कावडे साहेब ऐकायची सवय नाही एवढं मनापासून आपण कौतुक केलं कारण मनापासून आपले मी आभार मानतो आपण मला बोलवलं खर तर गावडे साहेब हे आमचे लाडगे आणि त्यांचा स्वभाव आणि माझा स्वभाव अनेक ठिकाणी मॅच होतो तेही सरळ काही बोलून टाकतात मी सरळ काही बोलून टाकतो पण त्यांची भूमिका खूप खूप असते त्याच्यामध्ये नस मराठा समाजाची बाजू घेणं मराठा समाजाची आंदोलन करणं मराठा समाजाचे विषय समजून घेणं हे काही साधन आहे कुठल्याही समाजाचा प्रतिनिधी म्हणून जेव्हा आपण काम करत असतो तेव्हा जर चुकलो आपण तर तो, तो समाज आपल्या अंगावर देखील याचे अनेक अनुभव आपल्याला या अगोदर आलेले आहेत पण इतक्या वर्षापासून मी जे काही गाडो साहेबांचं कार्य होतोय जेव्हा का महाराष्ट्र भर आंदोलन आली तेव्हा गावडे फोन करून ज्या गोष्टी सांगितल्या की समाजाच आहे आणि कशात नुकसान आहे म्हणजे कोणते प्रतिनिधी आहे मी मराठा समाजाचा आहे म्हणून मी भांडतोय भांडायची त्याच्यामध्ये भूमिका नसते नेहमी समाजासाठी भांडावत लागत असाही काय नाही काहीतरी समाजाला देऊन जायचं असेल तर समजून पण घ्यावं आतापर्यंत गावडे साहेब जी प्रमाणपत्र मराठा आरक्षणाची दिली गेली जेव्हा राणेसाहेब मंत्रिमंडळात होते तीच प्रमाणपत्र अजूनपर्यंत पर्यंत दोन हजार चौदाच्या शिक्ष्यावरच अजूनपर्यंत दिली जातात तिथं दिली, दिली जातात सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डर मध्ये सुद्धा जे काय थांबली पण शेवटचं जे काय प्रमाणपत्र होतं ते दोन हजार चौदाच्या स्टॅम्पच होत आता राणे साहेब स्वतः माझ्या वडिलांना म्हणून मी जास्त काय त्यांच्याबद्दल बोलणार नाही नाही एवढे बोलणार वडील जास्त पण एवढं सगळं विषय अंगावर घेणं तो विषय समजून घेणं त्यांना जे जमलं त्या काळामध्ये त्याच्यानंतर दहा वर्ष गावडेसाहेब उलाढली अजूनपर्यंत आपण आपल्या त्या विषयाकडे आपण गेलो तेव्हाही साडेतीन चार लाख मराठ्यांना आणि संघटना एकत्र करून साहेबांनी मराठा आरक्षण हे सोळा टक्के का असावं आणि का द्यावं याच्यावर अनेक संघटनांनी एकत्र करून लोकांना एकत्र ज्येष्ठांना एकत्र करून त्या आरक्षणाचा विषय मुद्दा मांडला होता पण मला अभिमान साहेब गावडे साहेब त्या विषयामध्ये जास्त बोलत न जातात आपण वेळोवेळी मराठा समाजाची बाजू घेतात आणि रोग खोक घेतात एकदा जोरदार काय या माणसाची कारण का थेट समाजाची बाजू घेणारी लोक कमी आहेत आम्ही काय मत बघतो हो हे काही बघत नाही आर बार आणि म्हणून अशी लोक समाजामध्ये असणं गरजेचं आहे म्हणून एकदा मी खर त्यांच्यासाठी आलो त्यांचं कौतुक करण्यासाठी आलो की गावडे साहेब तुमच्यासारखी लोक समाजामध्ये का गरजेचे हे सांगणं पण गरजेच होतं म्हणून काही गोष्टींचा उल्लेख आपल्या समोर मी केला कार्यक्रम जरी विद्यार्थ्यांचा असला तरी काही मराठा समाजाची ही सगळी गर्दी आहे त्यांना कळलं पाहिजे कारण का पुढची पिढी पण माझ्या समोर बसलेली आहे त्यांना कळलं पाहिजे की आपण समाजासाठी का मांडतोय हे सगळं का चालू आहे कोण समाजासाठी काम करतोय ह्या म्हणून आपल्याला काही गोष्टी समाजाच्या आपल्या समोर बी ठेवल्या पण आज विद्यार्थी विद्यार्थी वर्गाच समोर इथे मोठा आहे मी विद्यार्थी असताना माझा किती गौरव झाला मला माहित नाही पण आपला भुलतोय मला बरोबरच आपल्या सगळ्यांचं कौतुक आहे माझ्या अगोदर मला वाटतं लखनदाजीने उल्लेख केला आता जग फार वेगाने पडते आणि वाटतं गावडे आहे मग त्यांच्या भाषणामध्ये उल्लेख केला की तुम्ही तुमच्या मुलांना काय बनाव हे तुम्ही नका ठेव पालकाने त्याला स्वातंत्र्य द्या आणि त्यांना स्वातंत्र्य दिल्यानंतर मी स्टीव्ह जॉबचा जो ऍपल फोन आपण वापरतो ना तर ऍपल फोनच्या मालकाची म्हणजे ज्यांनी ऍपल फोन इन्व्हेंट केला त्याचं मी डॉक्युमेंटरी बोलतो त्याला पहिलं स्वातंत्र्य मिळालं की तू काही बेरोजगार होते ते बेरोजगार होते त्यांना काय जन्मापासून कोण नोकरी देत नाही आणि जास्त शिकलेले नव्हते पण तुम्ही शिका ते ते जा, ते जा ना माझं म्हणणं त्याच्यातला जो विषय महत्वाचा आहे तो लक्षात घ्या त्याच्या त्यांच्या वडिलांना कारण का त्यांनी जे मदर बनवला होता तो विकण्यासाठी त्यांना टेलिफोन हवा होता त्याच्या वडिलांनी ओळखलं की ह्याला हा धडपड करतो ह्याला कदाचित टेलिफोन पाहिजे हे सगळं तू बनवलं पण हे विकणार कुठे तर त्याला विचारलं तुला हे विकायला मदत हवी आहे का तुम्हाला हो आम्हाला मदत मला मदत हवी आहे त्याच्यावर एक दोन्ही मित्र होते सोबत पण त्या वडिलांनी त्यांना टेलिफोन दिला आणि मग तसेच टीम जॉब जे जो होते ते, ते मदरबोर्ड विकायला लागले मदरबोर्ड म्हणजे प्रत्येक मोबाईलला एक चिप असत ते चिप चालतं आपल्याला जी स्क्रीन दिसते ते आपण टच जे करतो ना त्याला मदरबोर्ड लागतो त्याच जी सुरुवात होती स्टील जॉबची ती ती मदरबोर्ड मधून आणि नंतर ते ऍपलचे चिप बनवत बनवत जगामध्ये त्याच्या अगोदर त्यांनी कम्प्युटर बनवले जे पहिलं लॅपटॉप होतं ना ते कदाचित ऍपल कंपनीने काय पण लॉन्च केलं मायक्रोसॉफ्ट तेव्हा काय असेल आपण पण विचार करा त्यांच्या वडिलांनी तर त्याला साथ दिली नसती की हे जे काही मदर बोर्ड तुला विकायचं त्याची ओळख पण असत की माझ्या मुलाला काय हवं आहे तेही सांगू शकली असते तू डॉक्टर इंजिनियर किंवा असं काहीतरी बन पण त्यांनी ओळखलं माझ्या मुलाला टेलिफोन हवा आहे त्याला हे विकायचं आहे आणि विकण्यासाठी विकण्यासाठी जी संधी उपलब्ध करून द्यायला लागतेला ती त्यांनी उपलब्ध करून दिली आणि आज जग फार वेगाने पळत मी स्वतः अमेरिकेमध्ये दोन अडीच वर्ष शिकलो मला असं वाटतं लग्नदाजी तुम्ही कुठेतरी अब्रॉडमध्ये शिकला अमेरिकेमध्ये आपण शिकला जग एवढं वेगाने पळवल्याने पुढे त्या स्पर्धेमध्ये टिकण्यासाठी आपल्याला विचार करून पावलं टाकली पाहिजे आणि तेवढच पालकांनी पण ओळखलं पाहिजे की आपल्या मुलाला आपल्या मुलीला कशामध्ये इंटरेस्ट आहे ते काय करू शकतात हे ओळखण्याची ताकद ही पालकांमध्ये पण पाहिजे मी खरंच सांगतो आज जग कुठल्या कुठे गेलेलं आहे घरात बसून हे जे काय डिजिटल क्रिएटर्स आहेत ना हे घरात बसून लाखो कमवत लाखो कमवत मला खरच वाटत नाही की आता ह्याच्यामध्ये पण पैसा आहे आपल्याला ज्याच्यात वाटतो पैसा नाही आहे त्याच्यामध्ये पण पैसा आहे पण तो शोधायला शोधावा लागतो सहज पैसा कोणाला पा� मिळत नसतो आणि ही सगळी आयुष्यातली गणित आहे ना पैसे कमवायला करा पैशापेक्षा मोठा बॉसच नसतो जसं गावडे साहेब बोला ना पैशाचं सोन चालत नसतो हे सगळं करायला पैशाला त्याच्यासाठी विषाण करत लागतो इकडे नुसतं तो नाही आमचं पण आहे याच्यामध्ये नाव घेतलं तो सगळीकडे वाटत असतो ना म्हणून त्याचं नाव तोंडावर हे सगळं करण्यासाठी ना पैसा महत्वाचा आपल्या जिल्ह्यामध्ये आपण जेव्हा हे सगळं सेटअप करतो अमेरिकेत शिकलो परत आलो आणि बाळासाहेब ठाकरेंना लहानपणापासून बघत होतो स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि ते शिवाजी पार्कला दसरा मेळावा वगैरे सगळ्या झेंडे लावल्यापासून हाफपॅट मध्ये ते सगळं मला आवडायचं कोणताही माणूस डोक्यात ठेवा की बनायचं तर असं बनायचं नाहीतर दहावी नंतरच तोल सर्वात जास्त जातो लक्षात ठेवा दहावी नंतर जे मित्र मित भेटतात ना दहावी बारावी नंतर मैत्रीच करू नका मित्र म्हणतो रतन टाटाचे मित्र अजूनपर्यंत मी बघितलेले नाही मुकेश अंबानीचे मित्र मी अजूनपर्यंत बघितलेले नाही सचिन तेंडुलकरचा मित्र मी अजूनपर्यंत बघितलेला नाही एम एस धोनीचा मित्र मी अजूनपर्यंत बघितलेला नाही ही सगळी जी मोठी माणसं झाली ना त्याचे मित्र मी बघितलेले नाही हे कुठल्या चौकटीत वाटले मला माहीत नाही त्यांनी ध्येय लक्षात ठेवला की मला इथपर्यंत मला कसंही करून इथपर्यंत सोळाव्या वर्षात इंटरनॅशनल क्रिकेट मध्ये सचिन तेंडुलकर गेले रतन टाटा आज कुठल्या कुठे चमकत नाही पण सर्वात जास्त डोनेशन या देशात कोण देत असेल ना तर रतन टाटा आपण केला त्याच्या तर इथेही आले असते

माझं काहीच बिघडलं नसतं माझ्या नावामध्ये राणे हो। पण मी विचार केला दोन वेळा मी माझा पराभव झाला होता मी फार भाग नाही माझं नाव असं म्हणून तुम्ही पण दोन पराभव झाले होते मी बोलतो माझ्या आयुष्यामध्ये जे आयुष्य मी आजपर्यंत जगलो एका फुकट जाण्यासाठी जगलो काहीतरी ओळख निर्माण केली पाहिजे कुठेतरी तरी गेलो पाहिजे चार लोक निवेश करून लो ओळखली पाहिजे जिथे जी। उभा राहिलो तिथे बोलले पाहिजे हा कोण आहे कारण की लहानपणापासून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या ताफ्यांमध्ये सन्मान्य राणेसाहेबांच्या ताफ्यांमध्ये लहान दोन दोनशे तीन तीनशे गाडी माझी आवड सांगतोय प्रत्येकाने राजकारणात यावं भाग नाही पण त्या त्या क्षेत्रामध्ये आपण कुठे जायचं आहे आणि आपण फुकट जायचं नाही आपल्या आई वडिलांनी फार कष्ट करून आपल्याला परत आणले त्यांचे कष्ट वाया जाऊ देऊ नका आता जग एवढं फास्ट चाललंय लक्षात ठेवा जेवढं जेवढे पैसे कमायला संधी आहे तेवढी वाया जायला पण संधी आणि जर आपण असे कोणालाही हाताशी धरून आयुष्याची वाटचाल करायला लागलो तर मी वाया गेलेली लोक पण बघितलेले दहावी मध्ये फर्स्ट गावडे साहेब टॉप टेन मध्ये टॉप पाच मध्ये बारावी मध्ये पण टॉप तीन मध्ये मग नंतर कुठे गेली ती मुलं दिसली नाही त्याचा उल्लेख आता विषयांनी केला साहेब बाबा लॅपटॉप द्यायची ती लॅपटॉप दिलेली मुलं गेली कुठे त्यांना नोकऱ्या कुठे लागल्या अजूनपर्यंत आम्हाला कळलेलं नाही ती मुलं कुठे आहे कोकणात एकदा बाहेर गेली की परत कोकणात आणिक नाही मला बघा आपल्या उलाड वाटवायचे तेव्हा तेव्हाची सॅलरी पंचवीस हजार मध्ये किंवा तेव्हा सॅलरी दहा हजार मध्ये चालत होत आता पंचवीस हजार पण चालत नाही पंचवीस हजार महिना का नाही चालत मग पंचवीस हजार करायला काय करावं लागेल आपण दुबार पेरणी म्हणतो ना एका पेरणीवर चालत नसेल कधीतरी म्हणून दुबार पेरणी शेतकरी घेतो कशासाठी घेतो लक्षात घ्या आपल्याला नाव कमवायचं पैसे कमवायचे आणि कुठल्याही व्यसनाला कुठल्याही इतर कुठल्या वाया जाणाऱ्या गोष्टीला तुम्ही जाऊ एवढंच फक्त विनंती आहे मराठा समाजाची पोरं वाया जाता काम आपण वाया गेलो शंभर टक्के आपण आपला आपण आपण आपल्याला क्वालिटी आपल्या मुलांमध्ये आहे आपल्या मुलांना फक्त मार्गदर्शन पाहिजे की जायचं कुठे कुठपर्यंत जायचं आणि वेळ ठेवायचा नंतर मोठाच ठेवायचा किशात दहा रुपये नसले तरी आम्ही सांगितलं आमच्या किशामध्ये शंभर रुपये जाईल म्हणून मला विनंती करायची आपल्याला सगळ्यांना आप शुभेच्छा देण्यासाठी साहेब मी आपल्याकडे आलो आपण फार मोठ्या मनाने आमचं सगळ्यांचं इथे स्वागत केला आणि अनेक कौतुकाच्या गोष्टी आपण आमच्याबद्दल बोलल्या त्याबद्दल मी मनापासून आपल्या सगळ्या टीमचा आणि आपल्या सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो आणि आपण सगळे विद्यार्थी इकडे आणि त्यांचे पालक जे ते सगळे जमलेले आहात मराठा समाजाचे जे सगळे जमलेले आहात मनापासून जर मला आपल्यासाठी काही जरी करता आलं मी कुठपर्यंत गेलो ते महत्वाचं नाही माझा जिल्हा कुठपर्यंत गेला मी ऑलरेडी एकदा खासदार झालेलो आहे माझे वडील ऑलरेडी एकदा मुख्यमंत्री झालेले आहेत राणेंना या मातीतून काहीतरी कमवायला मिळेल म्हणून राणे इकडे आलेले नाहीत या मातीमध्ये परतफेड करण्यासाठी आले की जे आम्हाला तुम्ही दाखवलं या देशामध्ये जी ओळख निर्माण झाली ती फक्त तुमच्यामुळे झाली हे राणे कधी विसरू शकत नाही म्हणून आमच्याकडून जे काय करता आलं किंवा जे काय करता येईल ते शंभर टक्के आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आजपर्यंत आपण जे प्रेम दिलं त्याची परतफेड करण्यासाठी आपल्याला कधीही गरज पडली आमच्यासारख्या लोकांना सांगा आम्ही कधीही तुमच्यापर्यंत आणि तुमच्या हाकेला ओर दिल्याशिवाय पुढे जाणार नाही एवढंच आपल्याला या निमित्ताने सांगतो आणि आपल्याला सगळ्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र